शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. बिन्डोक ४ या मराठी नाटकाचा पोस्टर आणि पार्श्वगीत अनावरण सोहळा उत्साहात संपन्न. शनिवार दिनांक 9 फेब्रुवारी 2024. श्री शारदा प्रस्तुत आणि RJ मनोरंजन निर्मित बिन्डोक ४ या मराठी नाटकाचा पोस्टर आणि पार्श्वगीत अनावरण सोहळा नृत्य दिग्दर्शिका फुलवा खामकर आणि नृत्य दिग्दर्शक सुभाष नकाशे यांच्या शुभहस्ते पार पडला. हा सोहळा सकाळी 11 वाजता दादर माटुंगा कल्चरल सेंटर, दुसरा मजला, यशवंत नाट्यगृह शेजारी, मुंबई या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. बिन्डोक ४ या नाटकाचे लेखक दिग्दर्शक भगवान जाधव आणि निर्माता प्रभाकर गोपाळ मापेलकर आहेत. यातील कलाकार श्रीरंग लाड, विनायक बागवे, रितेश जाधव, रोहन जाधव, सोनाली पवार तसेच पार्श्वसंगीत अक्षय जाधव, नेपथ्य अक्षपाक मापारी, रंगभूषा रेश्मा पवार, वेशभूषा रेश्मा जाधव, सूत्रधार दीपक गोडबोले, गीत संगीत राजेश नाईक, तुषार सावंत, जाधव आर्ट यांचे आहे. बिन्डोक ४ या नाटकाचे शीर्षक गीत गायले आहे अवधूत गुप्ते यांनी. लवकरच मराठी रंगभूमीवर नवकोरं नाटक घेऊन येत आहेत बिन्डोक ४. यावेळी नाट्य कलाकार, मान्यवर, शुभेच्छुक, हितचिंतक उपस्थित होते. या अनावरण सोहळ्यानिमित्त लेखक दिग्दर्शक भगवान जाधव, निर्माता प्रभाकर गोपाळ मापेलकर, संगीतकार गीतकार राजेश नाईक आणि अभिनेत्री सुप्रिया तळकर यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
मी आहे डान्स कोरिओग्राफर आणि डायरेक्टर भगवान जाधव. तर आज आमच्या नाटकाचं पोस्टर लॉन्च आणि अवधूत गुप्ते सरांनी आपल्या दमदार आवाजामध्ये, म्हणजे तुफान आवाजामध्ये ह्या गाण्याचं टायटल सॉन्ग गायलं आहे. तर त्याची आज ओपनिंग होती आणि फुलवाताई म्हणजे फुलवाताई खामकर आणि सुभाष नकाशे सर यांच्या हस्ते ती करण्यात आली. तर ह्या नाटकामध्ये पुढे विसरू नका बघायला, बऱ्याच काही गोष्टी आहेत, तर लवकरच ते तुम्हाला बघायला मिळेल. तर धमाल करायला या आणि धमाल बघायला या प्लीज प्लीज.
नमस्ते, माझं नाव आहे प्रभाकर गोपाळ मापेलकर. एक रंगमंचावरती नवीन बिन्डोक ४ हे नाटक घेऊन येत आहोत. धमाल, मस्ती, मजा, लहानांपासून वयोवृद्धापर्यंत त्यांनी बघायला विसरू नका. लवकरात लवकर येत आहे बिन्डोक ४.
नमस्कार, मी राजेश नाईक. आगामी बिन्डोक ४ या नाटकासाठीचं गाणं करायची, टायटल सॉन्ग करायची संधी मला भगवान जाधव सर यांनी हे नाटकाचं दिग्दर्शन आणि लेखन केलं आहे, ज्यांना आपण कोरिओग्राफर म्हणून अनेक वर्षापासून ओळखतो आहे. आणि हे नाटक, हे गीत लिहिलं आहे पण मी आणि संगीतबद्ध केलं जे अवधूत गुप्ते सरांनी गायलं आहे. आणि याचा व्हिडिओ लवकरच रिलीज होईल आणि नाटकाच्या थ्रू हे गाणं रिलीज होईल. तर मला नक्की आशा आहे की गाणं सर्वांना आवडेल, कारण ह्याच्यावरती खूप छान मेहनत केली आहे सगळ्यांनी आणि खूप छान हा व्हिडिओ झालेला आहे. तर नक्की तुम्ही नाटकही बघा आणि व्हिडिओही बघा. धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?